नमस्कार मित्रांनो तर तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो आहे गावाकडे आणि आज आम्ही बनवणार आहोत गावाकडची मॅगी किंवा म्हणू शकतो शेवया. तर बनवूया चला.
तर आपण आता मॅगी बनवण्यासाठी पहिले चूल मांडूया. तर चूल मांडण्यासाठी चला आपण आता दगड वीट आणूया वीट.
हा वीट आणा वीट विटाची
चल ना लेकर पकड ना मोबाईल तर पकड ना माझ्यासोबत येऊन.
द्या ना आता आम्ही वीट घेत आहे एकच का हा मी घेतली सगळे एक एक घ्या
हा धर. वीट घेऊया. बाळा तू घे दोन वीटा. हा आणखीन एक वीट घे बाळा. दाखवा इकडे व्हिडिओ.
तर आता वीट घेतली आहे
वीट सुद्धा बनवता येते का पण चूल बनवता येते का चूल
चला आता चूल बनवूया
चूल बनवता येते का
हे बघा हे यांनी मामाने कोणते टमाटे आणले यांनी.
चूल बनवता येते का पण चूल
हे बघा हे चेरी टमाटे आहे गावाकडचे.
हा
बारीक बारीक. राहू दे ना आपण मॅगीत टाकण्यासाठी. हे बघा किती सुंदर छान छान छोटे छोटे टमाटे आपण ते पण टाकूया.
बघा आता मामी चूल बनत आहे
आता आपण काय करूया पहिले?
हा
थोडस इथे उकरून घेऊया आणि इथे पहिले आपण जाळ तयार करूया. तोपर्यंत तुम्ही आमच्यासोबत बनवून राहा.
हा हा
ना हे सगळं काय काय साहित्य आपण टाकणार आहे मॅगीमध्ये ते बघूया. या इकडे दाखवा. झूम करून कढीपत्ता टाकणार आहे आपण.
हे बघा काय काय आहे
कांदा कोथिंबीर मिरच्या हे चेरी टमाटे आणि थोडा लसूण. आपण हे सगळं एकदम छान बारीक चिरून घेऊया.
सगळं कापून घेतलं आहे हे कांदा टमाटा हे काय हे पण टमाटा आहे मिरची हे कढीपत्ता कोथिंबीर आणि हे लसूण आणि शेवाय हम्म.
हे टमाटर मिरची कढीपत्ता कोथिंबीर लसूण आणि शेवया. चला तर आता पहिले आपण ना चूल चूल पेटवून घेऊया.
पेटून घ्या
अशी चूल पेटवली आता आपण इथे. आता आपण मस्त मॅगी तयार करूया. चला बघ आता आपण याच्यामध्ये तेल टाकलंय पहिले. आता आपण याच्यामध्ये टाकणार एक कांदा.
हलवायला काही घेतलं का
नाही ना बाबा हलवायला काही नाही घेतलं.
हलवायला हलवायला दे बरं काही अर्थ काही
हलवायला आहे काही?
ते चाकून खाली आता
रेणुकाबाई
बाई
इथे शेतामध्ये काही जास्त भांडे वगैरे काही नाहीये.
दुसरं काय ना मी उचलली बी नाही घासून बिसून मला मग सापडली नाही आता कडे पाहायला गेलं तर सापडली.
तर आता चमचा नाहीये तिथे हलवायला त्याच्यामुळे आपण हे या नाही तर
सापडली तर दे ना मग तशी ती अशी दांडी कोण हलवायला धुवून
ते बसलेली उंदरं
असाच कांदा हलवतोय.
आण नाही तर पुढे
तू आंबर घासून जाणे आता.
जाऊ दे जाऊ दे राहू दे राहू दे.
घासून जायचं.
झाला आपला. हे कांदा आता परतत आलाय आपण त्याच्यामध्ये आता टाकूया लसूण.
अहो मॅडम आधी हे घ्या तळून तेल नाही मग पहिलंच
हे बघा आता हे आपल्या ताई आपल्याला सांगताय पहिले टाकूया आपण कढीपत्ता. तर हे आपण टाकतोय कढीपत्ता.
आणि चाकूनी अं, यानं कधीच हलवलं नसन कोणी कशानं इळ्यानं तरी आम्ही इळ्यानं बनवू शकतो एवढे हुशार
जेव्हा काही पर्याय नसेल तेव्हा काही ना काही सोल्युशन काढावं लागतं.
शेतामध्ये असल्यामुळे
सोलूसेन का शोधूसेन इळे ना.
सोल्युशन. विळ्यानं सोल्युशन. आता हे आपण टाकू याच्यात लसूण.
इतक्या दमानं का
बाई.
मसाला उरला पाण्यामध्ये
आता टाकायचं की मिरची टाकायची का ताई त्याच्यामध्ये आता?
मिरची मिरची आड मिरची टाक.
टाकू ताई मिरची त्याच्यात? आता आपण टाकूया मिरची.
ही शेतातली लाल मिरची.
तिकडे शेत दाखव किती छान दिसतंय.
अरे देवा मिरची तळाय मिरची तळायला पाणी टाकून दिलं.
कारण की आमच्याकडे तेल कमी आहे म्हणून.
वा वा.
काहीतरी जुगाड करावं लागेल ना त्याच्यामुळे हा जुगाड आहे.
तुम्हाला फार माहीत आहे
आणि ते टाका आता टमाटर.
हे बघा हे आपले छान छोटे छोटे चेरी टमाटे आहे, इतके मस्त छान. आपण
तुम्हाला फार माहीत आहे करायचं.
टाक शेतातले टमाटे ते
तेल नसलं मसाला नसला तुम्हाला लय माहिती आहे.
आता आपण टाकूया टमाटे.
पाण्यामध्ये
लय छान वास आला गड्या गायत्री आरती.
त्यांना दाखव त्यांच्याकडे दाखवू.
वास लय भारी आलाय. टेस्ट.
तुम्हीच खाणार आहे आता.
असं गपगप वास यायलाय मस्त
कोथिंबीर टाक.
आता आपण ही टाकली कोथंबीर.
हा. आता
आता हळद आणि आता आपलं थोडं सर्व सामान छान शिजत आहे नॉर्मली.
पाणी या भांड्यात बाई आता तिकडे मोटर चालू जर असली मागं पोराला डबल जाऊन सामान पाहिजे बनवून सोडून गेलता
आपण आता त्याच्यात टाकूया
मीठ
मीठ.
मीठ एकदा जा म्हणे
आपण हळद पहिलेच टाकली आहे त्याच्यामध्ये. हळद टाकतानाचा व्हिडिओ काढण्यात नाही आला त्याच्यामुळे.
हम्म
आता आपण मीठ टाकतोय.
ॲक्च्युअलमध्ये आम्ही हळद टाकलीच नव्हती. ताईचं रिॲक्शन बघा कसं देत आहे ताई.
ते खोटं बोलताय तुम्ही
मावशीचं ऐकू नका काही.
तुम्ही आता त्याच्यामध्ये पाणी टाका.
आमची ताई आमची मजा घेते बघा आता.
हा.
तुम्ही आता याच्यामध्ये पाणी टाका.
टाकू ताई पाणी याच्यात.
पाणी टाका.
आता आपण याच्यात चांगलं पाणी टाकूया मस्त.
बस बस पुरी एरीतलं बंद नका टाकू. जाऊ द्या काही.
आणि विहिरीतलं पाणी आणलेलं आहे आपण.
हा येईन फार
तिथं विहीर आहे खूप मोठी. तर विहिरीतलं पाणी शेंदून आणलंय.
पाणी एवढं पुरणार नाही मॅडम पण.
हो बारीक शेवाळ्या आहे ना.
पाणी अजून टाका. पाणी अजून थोडं टाका.
पाणी डबा टाकला त्याचं पाणी असं त्याला
हम्म.
पाणी टाकावं लागणार
तेवढं तेवढं हा बस.
बस
मीठ.
मीठ टाकलंय.
बंदी एरच टाकून दिली. अजून थोडं थोडं मीठ टाक.
बघा तिकडं मोठी मॅगी बनत आहे.
शेतामध्ये मीठ पण कमी आहे.
आणि इकडे छोटी मॅगी बनत आहे
हा.
ऍक्च्युली तिकडे नॉनव्हेज बनत आहे आणि मी नॉनव्हेज खात नाही.
हा.
त्याच्यामुळे इकडे माझ्यासाठी बनतीये
मॅगी
मॅगी
मॅगी हे आपल्यासाठी आहे शेवया आहे
खा इकडं पाय ना
हा.
गावाकडच्या शेवया.
इकडं पाय हा पाय. खा इकडं पाय
इकडे
बाय मुकत
आरती
दाखव बाईला
बसाना
आरती तू पाय इकडं.
हा
खावा तर ही मॅगी खावा.
हा जमलंय.
हा काय
बापरे चाबरी झाली रे बाप एवढं हुशार झाले घरदार.
चला टाकायचं का आपण ताई? का याला उकळू द्यायचं पहिले पाण्याला?
हा.
थोडं पाण्याला उकळू द्यायचं.
छान अशी चूल पेटलेली इथे. आणि इथे हे आपलं पाणी तापतंय. ही ताई आपल्याला मदत करताय करण्यासाठी. आणि हा आमचा होता कॅमेरामॅन आता. आणि हे बघा इकडे मागे कसे ही माझी सून आहे. हे माझी सासू आहे. आणि इकडे बसले लेकर आमचे. तर हे आम्ही बनवतोय शेतामध्ये आणि हे एक मस्त पूर्ण शेती आहे.
व्ह्यू बघा.
इथे पूर्ण गहू लावलेला आहे आणि हे सर्व झाडे जे सर्व मोसंबीचे झाडे. आणि त्या तिकडे आमच्या ताई आहे. त्या काढताय शेपू शेपूची भाजी काढताय.
ए, उभा राह उभा हं, बस ना ताई तर नवलीच आहे.
त्या तिकडे आज
आता आपलं पाणी उकळलेलं आहे. आता आपण इथे टाकूया शेवया.
दीदी इकडे अरे खायला ते हेच ना किती त्याच्यात म्हणजे कांदे येतात चांगले
ताई आता हलवून घ्या व्यवस्थित छान.
शेणी नाही का काय बाई
आणि आता आपण मस्त याला छान मंद आचेवरती होऊ देऊया.
ते मग
हे बघा हिने आणखीन दोन टमाटे आणले छोटे छोटे. शेतामध्ये असेल ना तर शेतामध्ये आपल्याला खूप छोटा छोटा छान छान रानमेवा भेटतो.
काय पाहिजे तुम्हाला
नको मीठ टाकलं आता मीठ नको.
मटन मसाला.
थोडं पाणी टाका आपण.
थोडं पाणी टाकूया आपण ताईच्या म्हणण्यावरून.
हे हाताने घरी बनवलेलं शेवाळ्या हे
जळून जवळून दाखव सोनू.
म्हणजे त्याच्यामुळे हे म्हणजे गावरान
हे बघ छान ते शिजत आहे
बघा किती भारी दिसत आहे.
शेवाळे मोठ्या मोठ्या शेवाळ्या आहेत त्या घरी बनवलेल्या आणि आपण त्याची मॅगी बनवली. आणि त्या दिसायला अशा दिसायला लागल्या पण खायला इतक्या सुंदर मॅगी बनलेली आहे.
मोठ्यानं बोला मोठ्यानं. टेस्टी.
शेतातली टेस्टी पूर्ण शेतामध्ये कढीपत्ता कोथिंबीर टमाटे हिरवी मिरची आम्ही काही विकत घेतलं नाही सगळं शेतातून तोडलं शेतातलीच अं, चूल मांडली शेतातल्याच क- काड्या आणि हे सगळं अं, म्हणजे एकदम अं, घरचं आणि शेतातलं आणि विकत जे सिटीला भेटतं त्याच्यापेक्षा अं, दुप्पट टेस्टपणा याच्यामध्ये येतं. कारण की हे सगळं घरचं आणि खरोखरच बिना केमिकलचं जेवण आणि माळवं सगळं एकदम भारी लागते.
शेवयाची मॅगी तयार झालेली आहे. गावाकडची मॅगी. शेवयाचा भात सुद्धा म्हणतात त्याला.
झाली मॅगी.
खाऊन बघूया आता आपण. आपल्याकडे चमचा वगैरे काही नाही. हातानेच.
पुढे बघून नाही का बाई आम्हाला कांदा बी नाही द्यायला कोणाला.
खूप छान झाली आहे टेस्टी लागते. आपण खूप कमी साहित्यामध्ये बनवली पण खूप छान लागते. फक्त थोडं मीठ कमी आहे, तर आपण त्याच्यात थोडंसं मीठ घेऊया आता आणि मीठ टाकून.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.